एक मुका आलं,
हो.
ते म्हणजे महाराजाला बोलता येत नाही. मला बोलाल ते सावरगाव तळच होतं तिथलं, ते खरोखर बोलायला लागलं.
अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा.
व इथल्या गाव आपल्या गावात एक पांगळं आलं रोडवर इथं 1-2 किलोमीटर चालत म्हणलं 14 वर्षांचं जागेवर चालायला लागलं आणि हे गर्दी.
अच्छा. हो, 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 हो.
दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे 4 ते 5च्या दरम्यान गाणगापूरचे नरसिंह सरस्वती म्हणजे दत्तच स्वप्नामध्ये आले.
हो.
त्यांनी एक दृष्टांत दिला. जसा दृष्टांत दिला त्यांनी काय सांगितलं, तू जिथं थांबशील तिथं गाणगापूर होईल.
गुरुदेव dattamaharaj.
गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
नेहमी आम्ही नाशिक पुणा येत जात असताना आपलं इथं भव्य दिव्य जे काही उंच शिखर असलेलं असं गुरुदत्तांचं मंदिर आहे आणि हा एवढा चांगला असा रमणीय परिसर आहे.
हो. हो. हो.
तर इथं आम्ही ज्यावेळेस गावामध्ये माहिती घेतली तर त्यावेळेस आम्हाला असं माहिती मिळाली की इथं आयुर्वेदिक आणि आध्यात्मिक अशा दोन्ही क्रिया चालतात.
हो. हो. हो.
तर आज आमची अशी इच्छा झाली की आपला थोडा वेळ घेऊन आपण त्याबद्दल थोडा आम्हाला माहिती द्यावं. तर इथं हे जे वडगाव पानमध्ये गुरुदत्त धाम जे आपलं आहे तर ह्याची कल्पना आपल्या जे मनामध्ये ही कशी आली?
हो. हो. ही कल्पना अशी आली, दुसरीला असताना वडील वारले. मग त्यावेळेस खायची पंचायत होती, राहायची पंचायत होती, अंगात घालायला कपडा नव्हता. वडील वारल्यामुळे शिक्षण पण नाही. तर एका ठिकाणी मी सालाने राहिलो. सालाने राहिल्यानंतर 900 रुपये साल होतं, वर्षाला 900 रुपये साल होतं.
म्हणजे वर्षाला 900 रुपये मिळायचे.
तर मग त्यावेळेस सालाने राहिल्यानंतर तिथं त्या मालकाच्या म्हशी होत्या, म्हशी वळायचं काम मी करायचो. तर तिथं जोशी बाबा म्हणून एक मंदिर होतं.
बरं.
तर दुपारच्या म्हशी बसल्या तर मी मंदिरात बसायचो आणि पूजा करायचो.
हो. अच्छा, अच्छा.
3 वर्ष सालाने राहिलो साधारण. त्यानंतर वयाच्या 11व्या वर्षी घरी आलो मी परत. घरी आल्यानंतर इथं मग आता खायची पंचायत, राहायची पंचायत, काहीतरी काम तर करणं गरजेचं आहे.
हो.
मग इथून मी नारायणगावला कामाला गेलो. नारायणगावला कामाला गेल्यानंतर 10 रुपये रोज तिथं भेटला.
अच्छा, अच्छा.
तर देवाचं यार मला इथं कुठं लागलं, म्हशी वळीत असताना जोशी बाबाची पूजा करायचो मी.
हो.
तिथून देवाचं याड लागलं. तर मग तिथून इथं आल्यानंतर इथून नारायणगावला जरी गेलो बाहेर कामाला तरी ते देवाचं याड लागलंच.
त्यावेळेस तुमचं वय किती होतं?
हो. त्यावेळेस वय होतं माझं 11 वर्ष. नारायणगावला कामाला गेलो ते त्यावेळेस. आणि ज्या वेळेस सालाने राहिलो त्यावेळेस साधारण 8 ते 9 वर्ष वय असेल.
अच्छा, अच्छा.
हो. तर मग तिथं जी सवय जी लागली देवाची पूजा करायची, नारायणगावला कामाला गेल्यानंतर 10 रुपये रोज होता, पण मी कारागीर झालो 6 महिन्यामध्ये.
हो. अच्छा, अच्छा.
कसले कारागीर?
पण गवंडी काम.
अच्छा, बरोबर.
तर मग तिथं 10 रुपये रोज भेटला. तर काही दिवस तिथं 2 वर्ष थांबलो.
हो.
तिथून परत इथं आलो.
हो.
इथं आल्यानंतर रोजची देवाची पूजा करायची, सकाळ संध्याकाळ पूजा करायची आणि आपलं रोजानी कामाला बाहेर जायचं.
हो.
इथं भेटला 25 रुपये रोज कारागीर म्हणून, गवंडी कामाचा माल बिल काढायचा आणि काम पण करायचं.
बरोबर. हो. हो.
तर मी त्यावेळेस साईबाबाला नवस केला होता, मी जर कारागीर झालो तर मी प्रत्येक गुरुवारी शिर्डीला येईल.
अच्छा. अच्छा, अच्छा.
तर मी काम पण करतो, प्रत्येक गुरुवारी शिर्डीला जायचो. तर अशी 3 वर्ष वारी केली मी. तर साईबाबाचा असा अनुभव आला, एक नवीन टाकीचा बिझनेस शिकलो होतो मी. टाक्या बनवायच्या, गोल सिमेंटच्या टाक्या होत्या त्यावेळेस.
अच्छा.
जिथं साईबाबाला नवस केल्यानंतर जिथं 25 रुपये रोज कमीत होतो मी, फक्त त्यावेळेस 1450 रुपयाचा साचा बनवला होता,
हो. अच्छा, म्हणजे पाण्याची टाकी.
पाण्याच्या टाकीचा साचा बनवला.
अच्छा, अच्छा.
तर तिथून पुढं शिर्डीला जायला सुरुवात केल्यानंतर 3 महिन्यामध्येच जवळजवळ जिथं 10 रुपये रोज होता तिथं 3-3 हजार रुपये रोज कमायला लागलो मी. मग देवावर श्रद्धा वाढली.
वा. वाढली.
तर वयाच्या 16व्या वर्षी सगळं सोडून दिलं मी. वयाच्या 12व्या वर्षापासून सुरुवात झाली ना, थोडं थोडं वाढता वाढता वयाच्या 15 वर्षापर्यंत 14 घंट्याचं पद्मासन होतं माझ्यावर.
हो. अच्छा.
आता ज्या जागी एवढं भव्य दिव्य मंदिर आहे त्या जागी मी बारीक खड्डं खाडून बसलो होतो.
अच्छा, अच्छा.
तिथं आत 121 फूट उंचीचा कळस आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठंच नाही.
वा वा.
एवढं मोठं मंदिर बनवायला साधारण तो काळ झाला 30 वर्षाचा, 30 वर्ष लागले.
अच्छा. आणि मग हे जे मंदिर तुम्ही इथं उभारलं त्यामागे तुमची संकल्पना काय, समाजाला कशी सेवा द्यायचं असं तुम्ही ठरलं?
वय छोटं होतं, समाजाला सेवा द्यायची म्हणून असं कळतच नव्हतं, फक्त देव बघायचा.
हो.
या हेतून मी साधना करायला लागलो. तर साधना वाढत वाढत जाऊन मग मी मंदिराचं काम चालू केलं.
हो. अच्छा.
मंदिराचं काम चालू केलं तर पैसा नाही.
बरोबर.
मग त्यावेळेस सिमेंटच्या इटा बनवल्या मी स्वतः.
अच्छा.
सिमेंटच्या विटा बनवून 18 फूट उंचीचं मंदिर बनवलं. आणि त्या मंदिरामध्ये मग झोपायलाही मी, राहायलाही मी, खायला तिथं सगळं काही जागेवर होतं.
अच्छा. वा वा वा.
मग त्याच्यानंतर मग त्यावेळेस इथे आसपासचे लोक काही खायला आणून द्यायचे मला असं.
अच्छा.
मग असं करता करता मंदिर तर झालं, पैसा तर भरपूर यायला लागला, पण त्या साईबाबात प्रसन्न झाला म्हणायचं.
हं.
तर 10 रुपये रोज होता, तिथं 2 आणि 3 हजार रुपये रोज कमायला लागलो. पण नंतर त्या पैशाचा वीट आला मला.
हो. अच्छा.
काय देवाला मी नवस केला तर एवढे पैसे भेटले तर आता मला देवालाच बघायचं.
हं.
पण त्यावेळेस मी निश्चय असा केला, का आपल्याला भगवा कपडा घालायचा. हे महाराज लोक इंटाने बघायचो, भगवा कपडा घालायचा आणि इथून निघून जायचं.
हो. अच्छा.
तर भगवा कपडा शिवून घेतला मी, पहिलाच कपडा शिवून घेतला.
हो.
आणि त्यावेळेस सकाळी 3 तास पूजा चालायची, नाचून आरती करायची मी, नाचून आरती असायची.
अच्छा, अच्छा. अच्छा.
तर त्यावेळेस ते महाराज आले, सकाळी सकाळी एक महाराज आले 7, 7:30 8च्या दरम्यान.
हो. हो, हो.
तिने तो कपडा बघितला, घर छोटं होतो, कपडा बघितला तर ते म्हणे मला तो कपडाच दे.
हो.
मग तो कपडा मी त्यांना देऊन टाकला.
अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा.
तर मग साधना करता करता पब्लिक यायला लागली, जटा वाढल्या,
अच्छा.
चप्पल घालायची बंद, 12 वर्षे चप्पल नाही घातली, जटा राखल्या, जवळजवळ 12 वर्ष म्हणजे शर्टच घातला नाही मी, खाली लुंगी असायची आणि फक्त उपरणं असं.
हं. अच्छा, अच्छा. हो. अच्छा, अच्छा. अच्छा.
12 वर्ष कपडा नाही घातला, 12 वर्ष चप्पल पण नाही घातली, उजवा हात पण 12 वर्ष देवाला गहाण ठेवला होता मी, उजव्या हाताने 12 वर्ष खाल्लं सुद्धा नाही.
अच्छा, अच्छा. अच्छा. हो.
इथं पब्लिक पण यायला लागली. मी काय म्हणायचो, मला तर देव बघायचा आहे, ही पब्लिक कशी यायला लागली, जे बोलन ते
हं. बरोबर.
सक्सेस व्हायचं.
अच्छा, अच्छा.
तर मग काही दिवस मी इथून अचानक गायब झालो, म्हणजे निघून गेलो देवाला, पब्लिकला कंटाळून ही जागा सोडली.
अच्छा.
घरातल्या माणसाला सुद्धा सांगितलं नाही मी इथं चाललोय म्हणून.
हो.
मी इथून निघालो, पण जायचं कुठं एकांतात समज नाही.
हो. हो.
फक्त एक गुरुचरित्र होतं, त्याच्यामध्ये लिहिलं होतं गाणगापूर.
हो. अच्छा, अच्छा.
मग गाणगापूरला मी गेलो, तर तिथं काही दिवस थांबलो, 6 महिने थांबलो.
अच्छा. हं.
माझ्या डोक्यात खटका काय, फक्त देव बघायचा, देवाला बघितल्याशिवाय घरी जायचं नाहीच असं ठरलेलं.
देव बघायचं. नाही. तो एक वेळच लागला होता तुम्हाला.
वेळ लागलं तर तिथं 6 महिने मी थांबलो.
हो.
6 महिने थांबल्यानंतर मौन तिथं पण मौन धरायचं, पद्मासन घालून बसायचं फक्त.
अच्छा. हो.
तर तिथं एक जटाधारी बाबा आला.
अच्छा.
जटाधारी बाबा आल्यानंतर त्याचं मौन माझं मौन.
हो.
तो असा बोलला का तुला किती दिवस झाले इथं? मी म्हटलं मला झाले 6 महिने. मग मी त्याला खुनेने विचारलं तुला किती दिवस झाले?
हो.
तर तो बोलला मला 12 वर्ष झाली.
अच्छा, अच्छा.
तर मग आमचं असं ठरलं, तो असा बोलला मला 12 वर्ष झाली तर काही प्राप्त होऊन नाही राहिलं.
हो.
तर तो मला बोलला का आपण आता गिरनार पर्वतला जाऊ, गिरनार पर्वत
अच्छा.
तिथं जायचं ठरलं मग आमचं दोघांचं. म्हणलं चाल मग जाऊ, पायी जायचं ठरलं, सगळं ठरलं.
हो. हो.
दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे 4 ते 5च्या दरम्यान गाणगापूरचे नरसिंह सरस्वती म्हणजे दत्तच स्वप्नामध्ये आले.
हो. हो.
त्यावेळेस माझ्या जटा वाढलेल्या होत्या, चप्पल नाही पायात, येड लागल्यासारखं.
हो. हो. बरोबर.
तर त्यांनी एक दृष्टांत दिला. जसा दृष्टांत दिला त्यांनी काय सांगितलं, तू जिथं थांबशील तिथं गाणगापूर होईल, तू परपंच करून परमार्थ कर, हे सगळं काढून टाक, हा येड्यापणा आहे तुझा.
अच्छा, अच्छा. हो, हो, हो. बरं.
असं म्हटल्यानंतर स्वप्नामध्ये मी दर्शन घेतलं 7 शिष्यांसह.
हो.
जाग आली लगेच.
बर.
dattamaharaj जी आज्ञा भेटली त्या आज्ञानुसार आंघोळ केली, तिथं पूजा केली, जाटा तिथंच काढून टाकल्या, भगवा कपडा तिथंच काढून टाकला आणि रात्रीचं 1 वाजता मी परत घरी आलो 6 महिन्यांनी.
हो. अच्छा. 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 अच्छा.
आणि काय प्राप्त झालं असं काय नाही. dattamaharaj काय म्हटले, तू जिथं थांबशील तिथं गाणगापूर होईल, इकडे तिकडे हिंडू नको.
गाणगापूर होईल. हो.
त्यांच्या आज्ञेप्रमाणे कुठेही न जाता ठाईच वैसनी करा एक चेतन सुखे येतो घरा नारायण.
बरोबर. वा.
त्या पद्धतीने जागेवर थांबलो. 15 दिवसामध्ये गाणगापूर सारखी गर्दी झाली, हजारात लोक.
वा वा.
मला तर काही येतही नव्हतं.
हो.
एक मुका आलं,
हो.
ते म्हणे महाराजाला बोलता येत नाही. मला बोलाल ते सावरगाव तळचं तिथलं, ते खरोखर बोलायला लागलं.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा.
व इथल्या गाव आपल्या गावात एक पांगळं आलं, रोडवर येतं 1-2 किलोमीटर चालत म्हटलं.
अच्छा. हो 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 हो.
14 वर्षांचं जागेवर चालायला लागलं आणि हे गर्दी. तेव्हापासून जी गर्दी चालू झाली तर आजपर्यंत गर्दी कमी नाही. आणि मग नंतर पहिलं मंदिर आपण पाडून टाकलं, म्हणजे बाहेरून काम चालू केलंय, मंदिर वर घेतलं आणि नंतर आतून मंदिर पाडलं आणि मग हे 121 फुटाचं मंदिर झाले असं.
हो हो. हो. बरोबर. अच्छा अच्छा. खूपच छान परिसर आहे हा.
पण मी कुठं जास्त करून हिंडलो नाही. ठाईच बैसनी कराय का तिथं सुख येतो घरा नारायण, नित्यनेमन आम्ही तो प्राणी तुला मग लक्ष्मी वल्लभ तयार जाऊ. म्हणजे कुठेही न जाता सगळ्या साधना जाग्यावरती केल्या. कधी कोणत्या महाराजाकडे जायची सवय नाही, कधी फिरायला कुठंच नाही, कोणत्याही देवाला नाही.
अच्छा अच्छा. हो हो.
फक्त नित्यनेम धरला, ज्या दिवशी पूजा बंद त्या दिवशी भाकर बंद.
अच्छा अच्छा.
म्हणजे पूजा बंद जर करायची म्हटलं, पूजा नाही करायची तर भाकर सुद्धा खायचं नाही.
अच्छा.
मी आजपर्यंत कोणाचं सुद्धा काही धरलं नाही.
वा वा.
जवळचा जरी माणूस मेला तरी ही पूजा मी करणार.
अच्छा अच्छा.
पूजा झाल्याशिवाय थुका सुद्धा यायचा नाही.
अच्छा.
त्यावेळेस खरोखर असं व्हायचं, मी जर समजा नैवेद्य नाही दाखवलं, मी जर कुठं गावाला गेलो आणि नैवेद्य जर नाही दाखवला तर वरून खरोखर साप पडायची घरामध्ये, म्हणजे फोटो वरून साप पडायचे खाली.
हो. हं, हं. अच्छा.
एकदा नाही असं त्यांना 10 वेळेस घडलेलं आहे. असा नियम धरला तुम्ही.
म्हणजे प्रत्यक्षात गुरु दत्तानेच तुम्हाला स्वप्नामध्ये येऊन जो आहे.
स्वप्नामध्ये दृष्टांत दिलं आणि जिथं थांबशील तिथं गाणगापूर होईल हे वरदान आहे.
अच्छा. हो.
आणि dattamaharaj आंच्या आज्ञानुसार परपंच करून परमार्थ येईल. मन ताब्यात पाहिजे, मन पळून द्यायचं नाही. मन आपलं जागेवर असलं सगळं इथंच.
कुठं जायची गरज नाही, यायची गरज नाही, असे असा काही परवाशी.
हो. महाराज, आम्ही दुपारला इथं ज्यावेळेस काही रुग्णांशी आम्ही इथं लोकांशी बोललोय, काही भक्त लोकांना आम्ही जो आहे तो काही प्रश्न केले, तर त्यामध्ये बरेचसे काही असे काही लोक जे आहेत आयुर्वेदिक औषधे घेण्यासाठी इथं येतात असं त्यांनी सांगितलं.
हो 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 हो.
आणि पार म्हणजे वात, पित्त, कफ ते कॅन्सर रोगापर्यंत आपल्याकडे जे रुग्ण आहेत.
सगळ्यावरती औषधी, लिव्हर असो.
तर हे आयुर्वेदाचं जे आहे तर हे तुमच्या मनामध्ये कसं आलंय?
आपण असं केलं, दवा आणि दुवा सगळ्यांचाच काही देवावर विश्वास नसतो.
बरोबर.
तर ज्यांचा विश्वास नाहीये त्यांच्यासाठी आपण काय ठेवलेलं आहे, दवाही ठेवलेलं आहे. दवा म्हणजे आयुर्वेदिक औषध. कुणी जर म्हटलं समजा देवाचं काय खरं आहे, समजा एखाद्याला सांधेवात असेल, कुणाला मणक्यात गॅप असेल, बाबा दवा घेऊन जा, नाही देवावर विश्वास तर म्हणजे दुवा आणि दवा इथं दोन्हीही चालतात समान.
बरोबर. हो. हो, हो.
काही दवा घेण्यासाठी येतात, काही दुवा आशीर्वादासाठी येतात.
मग इथं आणखी असं बघितलं आम्ही की काही लोकांनी सांगितलं होम हवन वगैरे हे पण करण्यात येत आहे.
इथं हवन जे करतो आपण ते वयाच्या 13व्या वर्षापासून मी करतोय, वयाच्या 13व्या वर्षापासून, आणि आज पण चालू आहे.
हो. हो. बरं.
तुमचा पितृदोष असो, काल सर्पदोष असो,
बरं.
कोणताही दोष असो, हवन, आरोग्य हवन, शरीराविषयी काही प्रॉब्लेम असेल तर आरोग्य हवन पण आपले केले जातं.
हो, हो. हो. अच्छा.
मानसिक विचार जाण्यासाठी पण हवन असतं. आणि हवनाचं म्हणजे हजारो वर्षापासून चालत आलेले आहे.
बरं.
पुरातन काळामध्ये काय आपली औषधं नव्हती, त्यावेळेस फक्त हवन असायचं, हवनद्वारे ते आजार निघायचे.
बरोबर. बरोबर.
असं आहे. आपल्याकडे संकल्प असतो, प्रार्थना असते.
अच्छा.
तर प्रार्थना अशी असते की आपल्या महाराष्ट्रात कुठंच नाही.
अच्छा, अच्छा.
1.5 तासाची प्रार्थना असते. त्या प्रार्थनेमध्ये आपले जे निगेटिव्ह विचार असतात ते निगेटिव्ह विचार निघून पॉझिटिव्ह विचार तयार होत असतात.
हो. बरोबर.
निगेटिव्हिटी पूर्ण निघत असते प्रार्थनेमध्ये असं.
हो, हो.
आणि कुणाला पारायण करायचं असलं गाणगापूर सारखं पारायणाची सोय.
अच्छा, अच्छा.
समजा एखादा माणूस लांबून आलाय, तो 7 दिवस जरी पारायणाला बसला, सकाळी चहा भेटतो, पोहे भेटतात, नाश्ता भेटतो.
हो. हो.
आंघोळीला 1000 माणसं आले तरी एका टायमाला 1000 माणसाच्या आंघोळीला एवढं गरम पाणी असतं.
अच्छा, अच्छा.
सर्वांना आथरायला पांघरायला कपड्यासह इथं दत्तकृपेने झालेली आहे.
बरं.
ती महाराजांची कृपा म्हणायची.
अच्छा, अच्छा.
करता करविता तेच आहे.
बरोबर, बरोबर.
आपल्याच्यानंतर काय होत नाही.
एक सामान्य जीवन जगत असताना समाजामध्ये आपल्यातर्फे आध्यात्मिक प्रत्येकाने घरी कसं करावं, तर ह्याबद्दल थोडा एक प्रकाश टाकावा.
नित्यनियमाने एक माळ तरी जपली पाहिजे. आई वडिलाची सेवा केली पाहिजे. आई वडीलच महत्वाचे आहे.
देवाची कितीही पूजा केली तर काय फायदा नाही. ज्यांनी जन्म दिला तेच खरे देवी.
हो.
निव्वळ 51 माळी जपायचा आणि 5000 जप करायचा, याला काही महत्व नाही.
हो. हो, हो.
एकच माळ जपायची, पण मन, बुद्धी आणि प्राण एक करून जपायची. किंवा तुम्ही पारायण करता गुरुचरित्राचं, पारायण करण्यालाही महत्व नाही. पारायण असं झालं पाहिजे, लय पारायण करायचं तर रोजचा एकच अध्याय करायचा, पण तो अध्याय वाचल्यानंतर जसं आपण जेवण करतो, जेवण केल्यानंतर आपण जो ढेकूर येतो, असा एक अध्याय वाचल्यानंतर तो ढेकूर आतून आला पाहिजे.
अच्छा, अच्छा. हो. अच्छा, अच्छा.
म्हणजे ते मनापासून होतं, आतल्या आत झालं पाहिजे, हे महत्वाचं.
बरं. हो.
आणि निव्वळ गंध लावल्याला भगवा पाहिल्याला भगवा घालायला महत्व नाही ना, असं आहे.
हो. बरं.
आता मला कोणी महाराजही म्हणणार नाही, सर्वसाधारण आहे, पब्लिक तर लाखात येते, असं आहे.
हो. हां. हो, हो.
समोर आल्याशिवाय कोणी ओळखत पण नाही महाराज आहे म्हणून, असं आहे.
हो, हो. आपलं अयोध्येमध्ये राम मंदिर झालंय, तर त्यावेळेस आम्ही तुमच्या काही क्लिप्स अशा टीव्हीला वगैरे बघितल्या, तर त्यावेळेस मला वाटते तुम्ही काही मीठ.
हा, हो हो हो. 10 क्विंटलचे लाडू वाटले होते आपण, दत्तकृपेने वाटले.
वा. अच्छा, अच्छा.
दत्त महाराजांची आज्ञा झाली, 5 दिवस लाडू बनवायचं काम चालू होतं.
हो, हो. वा.
आणि संगमनेरमध्ये वाटले आपण बस स्टँडला.
हा. अच्छा, अच्छा.
सकाळी लाडू वाटायचं का सुरुवात झाली, एवढं गर्दीच्या ठिकाणी, तरी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत लाडू पुरले होते.
हो. हो. हो, हो.
10 क्विंटलचे लाडू होते.
वा. आता भविष्यामध्ये आणखी आता आपण काही मागे यज्ञशाळा वगैरे पण तयार केली मला वाटतं.
हो, यज्ञशाळा झाली, होम हवन होतं, योगा ध्यान इथं सर्व काही घेतलं जातं, असं आहे.
अच्छा, अच्छा. हो. हो. म्हणजे एकंदरीत तुम्हाला गुरुदत्तांची जे आहे ते स्वप्नामध्ये तुम्हाला आशीर्वाद दिले आणि तुमची वाणी ही पवित्र झाली आणि तुम्ही जसं बोलताय त्या पद्धतीने लोकांवर त्याचा इफेक्ट होतोय.
पवित्र झाले. हो, ते
कारण की एक रुग्ण आम्हाला असा भेटला की त्यांनी सांगितले की महाराजांनी मला औषध वगैरे काही दिले नाही, फक्त आशीर्वाद दिले, तर त्याच्या मानसिक समस्या, त्याच्या घरगुती समस्या ह्या सर्व नीट झाल्या.
हो,
तर ह्याच्या हे कसं तुम्ही करताय?
dattamaharaj जसे आज्ञा देतील मला, मला बोलता ते करतात, मी काही बोलत नाही. समजा समोर जरी माणूस बसला आणि त्याचं मी जरी सगळं सर्व काही सांगत असलो तरीही बोलता करणारे dattamaharaj आहे. त्याच्यामध्ये माझा कोणताही मोठेपणा नाही. ती लीला त्यांची, ते ब्रह्म विष्णू महेश उत्पन्न करते त्याचे, पालन करते त्याचे, संहार करते त्याचे, तिन्ही इथं येऊन बसले. यांच्या पलीकडे कोणी म्हणजे सर्व त्रिभुवनातले देव इथंच आहे आपल्याकडे.
बरोबर. हो, हो. म्हणजे एखादा रुग्ण तुमच्या समोर येऊन बसल्यानंतर तुम्हाला त्या ऑटोमॅटिक चालना होतात आणि तुम्ही त्या पद्धतीने बोलताय आणि ते त्या रुग्णाबद्दल सर्व माहिती तुम्ही त्यांना देताय.
हो हो. सर्वात महत्वाचं, इथं आल्यानंतर आपण जी प्रार्थना घेतो, दत्त महाराजांची प्रार्थना घेतो, ती प्रार्थना 1.5 तास चालते.
अच्छा.
अच्छा.
ती प्रार्थना घेतल्यानंतर समोरचा माणूस जर प्रार्थनेला जर असल तर मी त्यांच्या सर्व समस्या सांगतो.
हो.
म्हणजे मी नाही सांगत, बोलतं करणारे कोण आहे?
हो.
dattamaharaj आहे. कारण तिने 1.5 तासाची प्रार्थना अगोदर केलेली असती, जप पण घेतलेला असतो.
बरोबर आहे. बरोबर आहे.
समोरच्या माणसाने आपली समस्या दत्तप्रभूला सांगितलेली असती, मग ते मला बोलता करतात बरोबर.
हो, हो, हो. महाराज, इथं आता नुकतीच जी काही दत्त जयंती वगैरे जी पार पडली, तर त्यावेळेस फार मोठ्या प्रमाणात इथं लोक येतात.
हो हो
तर हे पूर्वीपासूनच चालू आहे काय?
हो. हे पूर्वीपासून आहे, 30 वर्षे झालेत, 30 पेक्षा पण जास्त झालेत, जास्त झालेत.
अच्छा, अच्छा.
हो. दत्त जयंती साजरी होती, गुरुपौर्णिमा साजरी होती.
अच्छा, म्हणजे आपल्या भक्तांना तुम्ही दीक्षा देताय.
हो, दीक्षा हो.
महाराज, हे मग आपले जे भाविक भक्त आहेत हे फक्त महाराष्ट्रापुरते सीमित आहे का बाहेरून पण काही लोक येतात?
हो. नाही, बाहेरून पण मुंबई, दिल्ली, गुजरात, कर्नाटक, दुबईपासून लोक आहेत तिथं, दुबईपासून येऊन गेलेले.
हो. हो.
असं जिथं माहिती होईल तिथून माणूस येतो.
बरं. हो. म्हणजे तुम्ही
दत्तकृपेने नवस केलेले जे आहे 10,500 मुलं झालेले, ज्यांना मुलं होते नाही, 10,500 लोकांना मुलं झालेले, हे दत्तकृपेने झालेले.
अच्छा. वा. अच्छा.
मुके बोलले पांगे चालले.
हो, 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 हो.
असं आहे. आता आपण जर म्हणतो आपण करूच शकत नाही, असं आहे.
बरोबर. हो.
सगळं सर्व काही होतं दत्तकृपेने होत आहे, असं आहे.
हो, हो.
मी आजपर्यंत कोणाला सांगितलेलं नाही, पण आज पहिल्यांदा तुझी मुलाखत घेऊन राहिले त्यामुळे सांगू राहिलोय. नाही तर असं जर म्हटलं,
हो.
मी अजून कुणाला हे सांगितलं दत्त महाराजांनी मला वरदान दिलेले, सांगायची गरजच नाही आली. सांगत नाही मी कुणाला, पब्लिक जरी बसले सांगत नाही का dattamaharaj मला भेटले स्वप्नात, ते म्हटले गाणगापूर होईल, सांगायची गरज नाही.
बरोबर. हो, हो, हो. हो, हो.
आपल्याला भेटले ना आपल्या मनामध्ये ठेवायची.
हो, हो, हो.
30 वर्ष सांगितलं नाही कोणाला असं.
बरोबर आहे. नाही, आता रुग्ण तुमच्या पुढे आल्यानंतर त्यांच्या समस्या निवारण होतात, तर ह्यापेक्षा आणखी काय त्याचा पुरावा हवा आहे आपल्याला.
हो.
हे खूप चांगली गोष्ट आहे.
हो
आणि लोक हे जे आहे समाजामध्ये आजच्या डेटला शारीरिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या हे खचलेले आहेत.
हो. मानसिक आजार जास्त वाढले आता, विचाराचे आजार. विचार म्हणजे असे असतात का आपले पूर्वजन्मीचे जे विचार असतात ते या जन्मामध्ये सुद्धा सतावत असतात. ते विचार निगेटिव्ह विचार आपल्याकडे निघतात दत्तकृपेने. जी प्रार्थना आपण घेतो ना, जे निगेटिव्ह विचार असतात, समजा निगेटिव्ह विचार म्हणजे काय, एखाद्याचं वय 50 वर्ष झालं, त्याच्या मनामध्ये काय असतं, आता माझं वय 50 वर्ष झालं, मी आता काही जास्त दिवस जगत नाही, मला ब्लॉकेज झालं काय नो, मला अटॅक येतो काय नो, असे जे निगेटिव्ह विचार आहे ते आपल्याकडे निगेटिव्ह विचार निघून पॉझिटिव्ह विचार प्रार्थनेमध्ये होतात असे.
हो. हो, हो.
किंवा एखाद्याच्या डोक्यामध्ये खटका बसलेला असता, काय निगेटिव्ह विचार म्हणजे काय, एखाद्याच्या अंगात वारं येत आहे, वारं काय येतं, विचाराचा प्रॉब्लेम आहे.
हो. हो.
म्हणजे विचार करून करून त्याच्या डोक्यात बसलेलं राहतं, मला एखाद्या भूताने झडपलंय,
बर. बर.
तर आपले का विचार ते का आले? निगेटिव्ह विचार का म्हणजे काय, त्याच्या डोक्यातून का आले आता मला काहीही आजार नाही, ही मी मनाचा तयार केलेले, ते निगेटिव्ह विचार निघून जातात.
हो.
म्हणजे त्याला असं वाटलं पाहिजे आता मला काही राहिलं नाही, मी फ्रेश झालो, आणि तो होऊन जातो.
बरोबर आहे.
असं आहे.
बरं.
किंवा एखाद्याचा बिझनेस चालत नसेल, त्याच्या डोक्यात असं असतं नाही आता मी संपलो, बिझनेसमधून मी संपलो.
हो. हो. हो.
त्याच्या डोक्यामध्ये ते विचार असतात. जसे आपण विचार करू तशीच आपली बुद्धी बनत असती.
हो.
होतच नाही आता, होतच नाही आता, होतच नाही आता.
हो, हो, हो.
आपल्याकडे अशा व्यक्तींना बिझनेसवाले धंद्यावाले जर असतील ते निगेटिव्ह विचार काय येतात.
हो.
आपले विचार जर पॉझिटिव्ह असेल तर सर्व काही होतं, सगळं काही आपल्या विचारावर डिपेंड आहे.
हो, हो. हो.
असं आहे. निगेटिव्ह विचार पूर्ण निघून पॉझिटिव्ह होतात.
बरं.
असं आहे.
हो. नाही, पूर्वीपासून आपल्या देशामध्ये ऋषी मुनी जे आहे ह्यांनी ही म्हणजे दीक्षा देणे आणि गुरुमंत्र देणे आणि समाजाची सेवा करणे हे सर्व कार्य पूर्वीपासून पूर्वजांपासून आपल्या इथं चालू आहे.
हो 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 हो.
मग आता इथं दररोज तुम्ही लोकांना आशीर्वाद देताय, आरोग्य सेवा देताय.
रोज रोज नाही, आता सध्या बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार, परत शनिवारी आले का शनिवार, रविवार, सोमवार असं आहे.
अच्छा, अच्छा. हो. बर.
पण इथं येताना कमीत कमी 3 ते 4 दिवसाचा टाइम काढून घेणं गरजेचं आहे.
बर. बर.
घाई नाही, सर्वात महत्त्वाचं घाई का नाही, समोरच्या कोणी सेवा झाली पाहिजे.
हो.
तो जेवढी सेवा करेल तेवढा त्याला मेवा भेटेल. जसं आपण कर्म करणार तसंच फळ भेटणार.
हो. हो.
ज्वारी जर पिरली तर बाजरी उगणार नाही.
हो.
एखादा जर निवळच आला आणि महाराजांचा चमत्कार बघायचा, मला काही चमत्कार येतच नाही.
बर.
ही सगळी दत्तप्रभूंची आहे.
बरोबर.
फक्त मी काय करतो, आल्यानंतर तुम्ही ही सेवा करा, पारायण करा, प्रार्थना करा, जप करा, ध्यान करा, ही सेवा त्यांच्याकडून करून घेतो.
अच्छा. हो. हो, हो. बर.
आणि ती केल्यानंतर त्याला मेवा तर द्यायला बसला तिथे देव.
हो.
dattamaharaj मेवा देत असे ना, असं.
हो, बरोबर. मुख्यतः आता इथं तुमच्याकडे जे काही रुग्ण वगैरे येतात, तर हे आता कुठल्या आजाराने पीडित जास्त जास्त रुग्ण येतात?
हो हो. शारीरिक आजार पण असतात, मानसिक आजार असतात आणि समस्या जास्त निघालेल्या आहेत. धंद्याची समस्या, बिझनेसची समस्या, कोणाचं लग्न होत नाहीये, समस्या अनेक प्रकारच्या असतात, एकच नाही.
हो. हो. हो, हो.
मनुष्य म्हटलं म्हणजे समस्या आला, परपंच म्हणजे समस्याची.
मला वाटतं अशा प्रकारचं महाराष्ट्रामध्ये हे पहिलंच केंद्र आहे.
हो, आपल्या महाराष्ट्रामध्ये 121 फूट उंचीचं मंदिर फक्त आपलं एवढं एकच आहे आणि हे बघण्यासाठी हजारो लोक येतात.
अच्छा. तर महाराज जे धन्यवाद, आपण जो आपला वेळ दिला त्याबद्दल आभारी आहोत आम्ही.
हो.
व इथं गुरुदत्तांचा जे काही भक्त आहेत हे आणि सर्व एक रुग्ण समोर आल्यानंतर त्यांच्या समस्या किंवा रोग निवारण करतात, तर ही फार आनंदाची बातमी आहे. आणि बऱ्याच दिवसापासून आम्ही इथून जात होतो, आज तुम्ही त्याला आम्हाला प्रतिसाद दिला, वेळ दिला, त्याबद्दल धन्यवाद.
हो. हो, हो.
गुरुदैवत.
गुरुदेव.
एक विशेष सूचना, सर्व भाविकांनी आणि भक्तांनी दत्तधाम सरकारमध्ये येताना कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधावा. आमचा पत्ता दत्तधाम सरकार, पूर्वज मुक्तिधाम केंद्र, दत्तवाडी, वडगाव पान, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7219303981 किंवा 9850729459.